नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता अमोली म्हणत असते, माझ्या बाळाचं बारसं इथे होणार नाही, दिल्लीत होणार आहे. तेव्हा मात्र आता लगेचच पुढे तिची अट असते, कारण इथे भूमी बारशाला येईल. तेव्हा मात्र लगेचच आकाश म्हणू लागतो की काही हरकत नाही, भूमी येणार नाही बारशाला. तर तेव्हा अमोली म्हणू लागते की ठीक आहे, मग माझ्या बाळाचं बारसं इथे झालेलं मला चालेल. आणि असं म्हणत ती आनंदाने कारमध्ये बसते. इकडे भूमीला वाईट वाटतं म्हणून आता पारितोष मात्र तिची माफी मागतो आणि त्यानंतर अमोलीचा मात्र त्याला प्रचंड राग येतो आणि तो सुद्धा कारमध्ये बसतो. दुसरीकडे मात्र आता भूमीला आकाश सावरत असतो आणि येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तो व्यक्ती ब्लॅकमेल करत रागिणीला घरी पण पोचलेला असतो. तेव्हा तो सांगत असतो आणि पुढे ती म्हणत असते, तू व्हिडिओ डिलीट कर, तू अजून मला ओळखलेलं नाही. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, तुम्ही सुद्धा मला ओळखलेलं नाही, मी काय करू शकतो ना याची कल्पनाच नाही. तुम्हाला 4 वेळा बाजारात नेऊन विकेन ना तरी सुद्धा तुम्हाला कळणार नाही. आणि हे ऐकून आता रागिणी घाबरते. दुसरीकडे भूमी मात्र आकाशला नाव ठेवण्यावरनं तिच्या सगळ्या आठवणी सांगत असते आणि बारशाबद्दल तिची हौस सुद्धा त्याच्याबरोबर शेअर करत असते. पण मात्र आता तिला अचानक रडू आवरत नाही. दुसरीकडे आता जेव्हा रागिणी आणि तो व्यक्ती घरात बोलत असतो तेव्हा तो म्हणत असतो, एकतर मला या घरात राहायला जागा मिळायला हवी, नाहीतर माझं तोंड बंद करायचा पहिला हप्ता 20 लाखाचा मला भेटायला हवा. आणि हे ऐकून मात्र रागिणी खूप घाबरते आणि तेवढ्यात दरवाजामध्ये आजी आणि भूमी येतात आणि त्यांना बघून मात्र रागिणीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.